अंतर्गत असं नाही. आता मगाशी मला दोघा तिघांनी, आता तुम्ही पण तिथे होता, आता तुमच्यापासून काय लपून चालणार नाही. बाकी शिवसेना आहे ती उद्धव साहेबांची आणि बाळासाहेबांची जे शिवसेना आहे ते सगळेच्या सगळे जाग्यावर आहे. जे केलं ते आपल्या जवानांचं खरोखर कौतुक आहे आणि त्या कौतुकाच्यासाठी आता आम्ही कावळा नाक्याजवळ आता पेढे वाटप करणारच आहोत. पण हे करायलाच पाहिजे. पाकिस्तानला हा धडा चांगल्या पद्धतीने शिकवलाच गेला पाहिजे. जी ताळमेळ करतात आता विचारे केलेले पर्यटक गेले, त्यांना मारून काय मिळालं त्यांना? आज बैठक खूप दिवसांनी आमच्या जिल्हा कार्यकारिणी घेतली नव्हती, जवळजवळ लोकसभेनंतर. पण आज बघितलं, कालच परवा आमच्या शिवसेना नेत्या उपनेत्यांच्या बैठका आल्या. त्यामध्ये आम्हाला असं आलं समजलं, आता हे इलेक्शन ज्या डिक्लेअर केलं आहे कोर्टाने, चांगला संदेश दिला, त्यासाठी परवा मिटिंग केली. आज चांगल्या बैठकीला सगळेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते, शहराचे होते, चांगल्या पद्धतीने होते. सगळ्यांना आदेश दिले की आता निवडणुका लागतील, या आजच्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, म्हणून सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हा म्हणून सांगायला आलं. बैठक चांगली झाली.
Kolhapur आतल्या कार्यकर्त्यांना काय विशेष सूचना यामध्ये देण्यात आल्या की जेणेकरून अंतर्गत धुसफूस शिवसेनेमध्ये?
नाही, अंतर्गत असं नाही. आता मगाशी मला दोघा तिघांनी, आता तुम्ही पण तिथे होता, आता तुमच्यापासून काय लपून चालणार नाही. पण काय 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 पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की वरच्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी आपसात ताळमेळ व्यवस्थित ठेवला तर आम्ही सगळे शिवसैनिक चांगल्या आदेश आहेत आणि आदेश पाळणारे शिवसैनिक आहेत, आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश पाळणारे शिवसैनिक आहेत.
पक्ष फोडाफोडीचं राजकारण आता पण आपल्याला दिसतच आहे. चंद्रशेखर बावनकुळे काँग्रेस फोडा असं म्हणतात, मात्र या माध्यमातून शिवसेनेच्या आणखी काही फोडाफोडी होणार असं
आमच्याकडचे आता तुम्हाला दिसले कट्टर म्हणजे कट्टर शिवसैनिक सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत. जे ज्यांना शिवसेनेने मोठं केलं, घेतलं जवळपास, आता मगाशी के पी पाटलाचं उदाहरण सांगितलं तुम्हाला, आले गेले असेच घेत जाणारे आहेत. बाकी शिवसेना आहे ती उद्धव साहेबांची आणि बाळासाहेबांची जे शिवसैनिक आहे ते सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत.
भारताने जो पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला तो पुरेसा आहे का, की अजून याचं प्रत्युत्तर प्रखरपणे देणे गरजेचं आहे?
नाही, आधी केलं ते आपल्या जवानांचं खरोखर कौतुक आहे आणि त्या कौतुकाच्यासाठी आता आम्ही कावळा नाक्याजवळ आता पेढे वाटप करणारच आहोत. पण हे करायलाच पाहिजे. पाकिस्तानला हा धडा चांगल्या पद्धतीने शिकवलाच गेला पाहिजे. जी ताळमेळ करतात आता विचारे केलेले पर्यटक गेले, त्यांना मारून काय मिळालं त्यांना अतिरेक्यांना हे दाखवायचं असतं तर हा याच्यापेक्षा मोठा चांगला झटका पाकिस्तानला द्यायलाच पाहिजे आणि दिला गेलाच पाहिजे. आणि आमचे भारतीय जवान हे त्यावर देतील याबद्दल आम्हाला जरासुद्धा शंका नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.